Good morning, welcome back to today's vlog. आज आहे रविवार. तुम्हाला तर आतापर्यंत कळलंच असेल की मी एका बंजारा फॅमिलीतनं, बंजारा कम्युनिटीतनं बिलॉंग करते. तर मी आईकडे म्हटल्यावर बंजारा रेसिपी तर आल्याच पाहिजे प्रामुख्याने. आणि आज sunday special वेगळं काय असतं हे सांगायची कोणालाच गरज नाही. तर आज बनणार आहे आमच्याकडे बंजारा स्पेशल सळोई. सळोई म्हणजे रक्ती पण बऱ्याच जणांना माहिती असेल, बऱ्याच जणांना माहिती नसेल. तर रक्तीचा एक प्रकार असतं, बोकडाचं जे रक्त असतं, ते धरायचं असतं आणि त्यापासनं मटणाचे वेगवेगळे, सॉरी, म्हणजे त्या बोकडाचे वेगवेगळे पार्ट टाकून एक रेसिपी बनवल्या जाते, त्याला सळोई म्हणतात, जी बंजारामध्ये भयानक फेमस आहे. आणि तम से बंजारा भाई जर कोई देख रहे हो तो मार चॅनलेन लाईक करो, शेअर करो, सबस्क्राईब करो सेती पहिले तो. आणि तमने सळोई विषयी काही केर वेगळी वात छेनी. सो आज बनरेच आपणे किचनेम सळोई. तर आपल्या किचनमध्ये आज बनणार आहे सळोई, ती तुम्हाला मी दाखवण्याचा प्रयत्न करणार आहे. कुणाला ही रेसिपी खूप क्रूर वाटू शकते, सो प्लीज ते तुम्हाला जर ते बघावीशी वाटत नसेल तर व्हिडिओ तिथेच थांबवा. पण ही खूप कॉमन रेसिपी आहे बंजारामध्ये आणि घरोघरी ही केल्या जाते, त्यामुळे जर कोणाला बघावीशी वाटत नसेल तर प्लीज प्लीज तुम्ही व्हिडिओ बघू नका. आणि ज्यांना इंटरेस्ट आहे त्यांनी भरभरून लाईकचा पाऊस पाडा, सबस्क्राईब करा बंजारा भाईयो. बस आज मार सबस्क्रिप्शन बटन how तोड दो, तोड दो. चालेल, जल्दी जल्दी सळोई बणावा. तर आमच्या वहिनी साहेब आता सळोई एक्सपर्ट झालेल्या आहेत. तर तुम्ही आम्हाला या सगळ्या काय कशाची कशाची माहिती देणार आहात, हे जे सगळे अवयव आहेत त्याची?
ते आईलाच माहिती, तिला काय म्हणतात माहिती.
आई, काय काय हे सांग मला आता.
ओजरी.
हे काय आहे?
ओजरी.
हे?
ओजरीच आहे ते.
आम्ही याला ना चादर म्हणायचो लहानपणी. चादरचा प्रकार आहे हा. आणि हे ब्लड आहे, बोकडाचं ब्लड आहे जे थिजलंय, है ना?
ब्लड.
आणि हे वजडीचं आहे.
तेच आहे हो.
आणि हे मटन.
मटन. याच्यामध्ये खरी आहे.
हा, खरिया म्हणजे पाय. सॉरी, जरा वाफेमुळे. हा, तर हे खरिया, परत तसं झालं, खरिया शिजतायत आणि मटण शिजतंय. तर तुम्ही आता रेसिपी दाखवणार आहे की म्हणजे बनवूनच दाखवणार आहे?
बनवूनच दाखवणार.
<laughs> तर बंजाराला काय मटणाशिवाय जमतच नाही, नाही का?
त्याला तेच पाहिजे. हा. पाहुणे आले की ते पाहिजे.
पाहिजेच पाहिजे. हे स्वच्छ धुवून घेतलेलं आहे आणि हे काय मिठात आणि हळदीमध्ये सगळं वेगवेगळं शिजवायचं का हे?
हळद. वेगवेगळं.
अच्छा.
शेवटी एकत्र करायचं.
अच्छा, कांदा हळद टाकलेली आहे आणि हे मटण आणि तो पाय, तर हे सगळं वेगवेगळं शिजवायचं आहे. खूप इंटरेस्टिंग असतं हे. मला सॉरी, एक स्टेप दाखवायची राहिली. ते जे ब्लड होतं थिजलेलं ते आहे, म्हणजे रक्त म्हणजे, आणि त्यात बाजरीचं पीठ टाकलंय. सो हे थोडंसं दिसायला हे दिसतंय, पण रक्तीच त्याचं नाव याच्यामुळे की ते रक्तापासनं बनतं, म्हणजे सळोई.
हे सगळं शिजेपर्यंत भाकरी करून घेतो एका साईडला, म्हणजे कसं लवकर जेवायला मिळेल. आणि सळोईसोबत भाकरी मस्त. चला, हे ऑलमोस्ट शिजलेलं आहे. आपण जरा कैलासला टेस्टिंगला देऊया. बघू जरा, खाऊन दाखव.
घणो टेस्टी।
<laughs> घणो टेस्टी म्हणजे हेर छ। <laughs> हा, असं अच्छा, मुलांना सगळ्या.
काढायला यांना प्यायला.
चला, आता कढई गॅसवर चढलेली आहे. मास्टर शेफ आपले सळोईचे.
हो.
बरं, आपल्या बंजारामध्ये सळोई म्हणतात, पण वेगवेगळ्या भागात वेगवेगळं काहीतरी म्हणतच असतील ना?
हो, म्हणतात ना.
काय म्हणत असतील आता?
आता आपल्याकडे तर सळोईच म्हणतात. ते कोणी फिक्की बनवतं, कोणी तिखट बनवतं, कोणी मसाला पण टाकतो त्याच्यामध्ये.
अच्छा.
आपण फिक्की करणार.
फिक्की करणार आहे.
फिक्की म्हणजे थोडी तिखट करणार. कोणाकोणाला फिक्की आवडते, कोणाकोणाला तिखट आवडते.
अच्छा.
त्यामुळे ही तिखट करणार थोडीशी.
आता तिखट म्हणजे काय काय वाटलंय दाखव.
त्यात हे हिरवी मिरची आणि लसूण.
अच्छा, हिरवी मिरची आणि लसूणची फोडणी देणार.
फोडणी देणार.
ओके, आणि बाकीचे काय करतात मग?
बाकीचे कोणी खोबरा, मसाला, कांदा, हे सगळं टाकतात.
ओके.
हो.
तर प्रत्येकाची पद्धत वेगवेगळी आहे बनवण्याची.
हो.
जसं आपण सळोई म्हणतो, तसं तुमच्या भागात सळोईला काय म्हणतात हे पण मला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि तुमची सळोई बनवण्याची पद्धत कशी आहे तेही मला नक्की सांगा. सो आमची तरी मी दाखवण्याचा प्रयत्न करते तुम्हाला. आमच्या घरात माझा भाऊ आहे, तो त्याला सळोई प्रचंड आवडते. तो सकाळी 7 वाजल्यापासूनच तयार असतो. त्याला दाखवल्यावर तुमच्या लक्षात येईल की त्याला सळोई किती प्रमाणात आवडते. 7 वाजल्यापासून आंघोळ करतो, रेडी होतो. आई, किती वाजता जायचंय सांग.
सळोई लोई मळाचा कोनी।
मळाचं कोनी। सगळ्यात पहिलं बोकड कधी कापल्या जाईल आणि कधी तो रक्त पकडायला जाईल याच्या तयारीत असतो तो.
चटका बेस जायनी।
हे मसाल्यासाठी खोबरं भाजतायत. भाजी पण बनवणार आहोत आपण मटणाची, त्यासाठी खोबरं भाजून घेते आई.
एंद बाई। हला एंद। तुम्हाला ठसका येईल.
एक्झॉस्टने थोडा आवाज येईल. चला, मिरची पडलेली आहे. बंजारा संस्कृतीचा सगळ्यात महत्त्वाचा पार्ट आहे सळोई. त्याला रक्ती पण म्हणतात, कारण ती रक्तापासून बनलेली असते. हां, बरोबर. आणि कल्चरचा भाग आहे हा.
जेवढेही भटके समाज आहेत त्यांच्यामध्ये मला मोस्टली हे सगळं पाहायला मिळतं. म्हणजे आपला धनगर समाज असेल किंवा आपला भटकंती करणारा कुठलाही समाज असेल, बंजारा समाज असेल, यांच्यामध्ये बोकड कापण्याची प्रथा सगळ्यात जास्त असते. कुठलाही पार्ट वाया जाऊ देत नाहीत बंजारा लोक. खरिया, मुंडी, म्हणजे इवन त्याचं चामडं जरी असेल, म्हणजे कान असेल बकऱ्याचे, तेही ते भाजून खातात. अरे थांबा थांबा, मी बोलण्याच्या नादात हे सगळं चाललंय. तर हे सगळं, हां.
ते पण टाक.
ओके, हे सगळं ते जे वजडी वगैरे आहे ते.
खरिया घालणे.
अब खरिया घालेरचं काय? हाई खरियाचं. हा हा हा. मटन लवर जे
हो.
त्यांच्या तोंडाला पाणी सुटत असेल तर पटकन एक लाईक करा. आईला हे सगळं खूप ऑड वाटतंय, तिला असं वाटतंय हे काय सळोई मुंडई खऱ्या मुंडी दाखवते तू. पण ना, सॉरी, हेच बघायचं असतं ऑडियन्सला आपल्या.
आधी घालून लागेल.
आला.
अभी काही जारोच?
मटन.
मटन.
कोणी कोणी मुंडीची पण करतात.
हा, कोणी कोणी मुंडीची पण करतं.
हा, जसं जसं ज्याला जसं जसं आवडेल तसं तसं करतात.
ओके. सॉरी, मीच मध्ये मध्ये करते थोडं.
एक्झॉस्ट चालू करून देते.
हां, आता थोडा एक्झॉस्ट चालू करते मी, आवाज येईल एक्झॉस्टचा. मला आठवतं, दसऱ्याला आपल्याकडे भरपूर बोकड कापल्या जायचे, म्हणजे आताही कापतात. आणि घर परत एक बोकड असायचा.
हो.
कारण की प्रत्येकाच्या पाहुण्यांना बोलवणं ही एक रीत होती.
एक एक काय, दोन दोन असतात.
प्रत्येक घरी.
प्रत्येक घरी.
हा, म्हणजे आता आईला पाच जावई आहे, तर पाच जावयांसाठी दोन बोकड आणि आपले आत्या, मामा, काका सगळ्यांना बोलवण्याची प्रथा असते दसऱ्याच्या दिवशी.
हो. आता हे आपल्याला टाकायचं याच्यामध्ये आता.
रक्ती हा सगळ्यात मेन पार्ट आहे.
एकटा गरम पाणी नाही घेतलं.
थंड होऊ दे बा, गरम आहे, थंड होऊ दे.
मी पण खरं तर हे बनवताना पहिल्यांदाच बघते. मी बनवताना कधी बघितलं नव्हतं हे सगळं.
थोडा थोडा, हा.
Okay, like that.
ते झाकण दो ना, झाकण दो ना.
हो, सगळं धुवून टाकलं पाहिजे, कारण कुठलाही अंश वाया गेलं नाही पाहिजे हे. <laughs> बरोबर आहे, मी पण असंच करते. सगळेजण असंच करत असतील.
हो.
मग काय.
सळोई म्हणलं की.
सळोई नाही, आपण मसाल्याचं पण धुवून टाकतोच की.
एकटा इकडे झाकण दे.
एकणा. हा? मला टाकायला ना मग त्याच्यात.
हे झालेलं आहे ब्राऊन कलरचं आणि लहानपणी आई पप्पा आम्हाला डेअरी मिल्क म्हणून हे खाऊ घालायचे, चॉकलेट म्हणून खाऊ घालायचे. तर आम्ही याला तेव्हा चॉकलेटच म्हणायचो, डेअरी मिल्क म्हणायचो.
पाहिजे.
बस झालं, बस झालं.
किती टाकू बघ.
सो अशा प्रकारे आपली सळोई रेडी होत आलेली आहे.
हो.
आता याला वेगळं शिजवायची गरज नाही.
नाही नाही, हेच हेच.
हां, कारण की आपण सगळं ऑलरेडी वेगवेगळं शिजवून घेतलेलं आहे, है ना?
सगळं सगळं, हो.
येस.
पाणी घेण्यास हां.
पाणी हा रोज घालले रे ती.
अहो, आहे ना भाजी ना. भाजी
एक तर आमची अजिबात मटन चिकन खात नव्हती, पण आता काय, नवऱ्यासाठी सगळं करावं लागतं है ना, धुवावं लागतं, खावं पण लागतं.
सगळंच करावं लागतं. सगळंच. हो, बळजबरी केलं तर खावंही लागतं.
आता तर ती प्रो झालेली आहे मटन चिकनच्या भाजीत.
हो, बिलकुल बिलकुल.
मसाल्याचा कांदा एकीकडे भाजला जातोय, आपला खोबरा भाजून झालेला आहे.
बाजरी आता मोठंच करून केली ना ते मोठं मोठं वगैरे.
हा, मोठंच जरा पिसा मेलेस मोठं.
हा.
बरे.
सो ये बन के रेडी है अपनी सळोई.
थंड होऊ दे.
और ये मास्टर शेफ मम्मी जी. हो यो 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 यो.
सळई म्हणलं की काय मग?
हो, येस.
सळई पाहिजे.
हे एकदम टेस्टी प्रकार आहे.
हो.
मला मटण तेवढंसं आवडत नाही, पण खाते मी, असं काही त्यात नखरे आडेवेडे घेत नाही, पण खाते. चाखन देखलं बाई.
बरोबर.
सगळं चरक गिरकं.
बरोबर.
चला, बरोबर झालेली आपली सळोई. तर वाढूया आणि खाऊया. इकडे बाजरीची भाकर. मी टाकल्या त्या भाकरी. हा, बघून घ्या माझ्या भाकरी.
हो हो.
माझ्या भाकरी चांगल्या असतात. कशा असतात सांग.
छान छान. नाही, भाकरी सुंदर. भाकरी आणि पोळ्या म्हणल्या मीनाक्षी आली.
की मीनाक्षी आली बाई.
चला जेवून घेऊ आता.
येस, चला जेवून घेऊ. अशा प्रकारे आम्ही सळोई तयार केलेली आहे आणि तुमच्या भागात सळोईला काय म्हणतात, करण्याची काय पद्धत आहे, हे पण मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि बंजारा कल्चरविषयी तुम्हाला आणखी कुठले व्हिडिओ हवे असतील किंवा पाहावेसे वाटत असतील तर तेही मला कमेंटमध्ये सांगा. असे असे जेव्हाही असे काही क्षण येतील ते मी कॅप्चर करण्याचा नक्की प्रयत्न करेन तुमच्यासाठी. So thank you so much. हा ब्लॉग इथेच एंड करते. सळोईची रेसिपी तुम्हाला कशी वाटली मला कमेंटमध्ये नक्की सांगा. Thank you so much. आणि तुमचाही संडे स्पेशल होऊ दे, तुमचाही रविवार मटनवार ठरू दे, अर्थात ठरतोच प्रत्येक घरात. So happy Sunday, enjoy.
आणि मी तुम्हाला जे बोलले होते की जो माझा भाऊ आहे 7 वाजल्यापासून एक्सायटेड असतो, त्याला मी तुम्हाला दाखवते आता. त्याला पाहून तुम्हाला लक्षात येईल की काय हा काय एवढा असा एक्सायटेड असतो. बघू जरा पोट बघू, बघू ना. हा हा हा, श्वास श्वास सोड, श्वास सोड. सकाळी 7 वाजल्यापासून एक्साइटमेंट असते. किती?
7.
आ?
7.
नाचायलाच लागतो एकदम, है ना? चलो एन्जॉय. फार त्याला लाज वाटते बहुतेक. थांब ना बाळा. हं? चला एन्जॉय. हा, आज तर दिल खुश.